भंडाऱ्यातील जिल्हा रुग्णालयात मध्यरात्रीच्या सुमारास शिशु केअर युनिटला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या अग्नितांडवात दहा बालकांचा मृत्यू झाला. सदर घटना रात्री दोन वाजताच्या सुमारास घडली. बॉर्न युनिटमधून धूर निघत असल्याचे रुग्णालयात असलेल्या नर्सच्या निदर्शनास आले. नर्सने दार उघडून बघितले असता सगळीकडे प्रचंड धूर झाला होता. नर्सने लागलीच ही माहिती रुग्णालयातील अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर सगळीकडे धावपळ सुरू झाली. माहिती मिळताच अग्निशामक दलानं रुग्णालयात धाव घेतली. रुग्णालयातील नागरिकांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. अतिदक्षता विभागात आउट बॉर्न आणि इन बॉर्न अशी दोन युनिट आहेत. त्यापैकी मॉनिटरमध्ये असलेल्या सात बालकांना वाचवण्यात यश आलं, तर आउट बॉर्न युनिटमधील दहा नवजात चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेला जबाबदार असणाऱ्या दोषींवर कारवाई करण्याची मागणी विविध स्तरातून होते आहे. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अशा दुर्घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी राज्यातील अन्य रुग्णालयातील शिशु केअर युनिटचे तातडीने ऑडिट करण्याचे निर्देश देण्यात आले असल्याचंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. आरोग्यमंत्री राजेश टोपे आणि जिल्हा प्रशासनाशी आपण चर्चा केली असून रुग्णालयाची सेवा योग्य खबरदारी घेऊन पूर्ववत सुरू ठेवण्याचे तसेच अन्य बालकांवरील उपचार तज्ज्ञांच्या देखरेखीखाली करण्याचे निर्देश देण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे.
भंडारा सामान्य रुग्णालयामध्ये आपल्याकडे S N C U unit आहे. त्या एस एन सी युनिटमध्ये जवळपास इनबॉर्नमध्ये सात आणि आउटबॉर्नमध्ये दहा असे गंभीर आजारानं न्यूबॉर्न बच्चू भरती होते. तर आज जवळपास दीड वाजता सिस्टर ड्युटीवर होती. सिस्टर ड्युटीवर असताना अचानक आउटबॉर्नमध्ये स्मोक झाला, त्याला पूर्ण धुरानं पूर्ण रूम बंद झाली ती. तर मग धावत धावत सिस्टर गेल्या, आत दरवाजा उघडला. त्यांनी जसा दरवाजा उघडला पूर्ण त्या धुराचा धूर त्यांच्या चेहऱ्यावर आला, त्याच्यामुळे त्यांना काही दिसलं नाही. लगेच त्यांनी फोन केला सिनियर ऑफिसरला, सगळे डॉक्टर आले, सिव्हिल सर्जन पण आले, मी स्वतः आलो, ए सी एस आले, सगळेच आमचे डॉक्टर घटनास्थळी विदिन पाच मिनिटांमध्ये पोहोचले. त्याच्या ज्यांना जसं होते त्यांनी बच्चू काढले. आमच्या डॉक्टरांनी प्रयत्न करून बच्चू काढले, ते बाहेर काढले आणि मग लगेच पाच मिनिटांमध्ये फायर ब्रिगेडची गाडी आली. फायर ब्रिगेड ब्रिगेडच्या गाडीनी ती बाहेरूनच लॉ दरवाजा तोडून जे इनबॉर्नमध्ये जे बच्चू होते त्या साताच्या सात बच्चूंना त्यांना सुखरूप बाहेर काढले. पण आउटबॉर्नमध्ये जे असलेले बच्चू होते, दहा बच्चू होते, ते बच्चू आम्ही काही वाचवू शकलो नाही. आम्ही सगळे प्रयत्न केलं पण तरी आम्ही काही वाचवू शकलो नाही. आमचा पूर्ण स्टाफ तिथे हजर असूनसुद्धा आम्ही वाचवू शकलो नाही त्यांना.